Karanja विश्व हिंदू परिषद बजरंग दल तर्फे बसवर आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ पुतळा दहन. काश्मीरमध्ये वैष्णोदेवीला जाणाऱ्या भाविक भक्तांच्या बसवर इस्लामिक आतंकवाद्यांनी हल्ला करून अंधाधुंद गोळ्या झाडल्या, त्यामध्ये दहा भाविकांचा मृत्यू झाला. आतंकवादी जिहादी कृत्यच्या निषेधार्थ एक दोन सहा दोन शून्य दोन चार रोजी संध्याकाळी सात वाजता झांसी राणी चौक येथे आतंकवादी जिहादाच्या पुतळा दहन करण्यात आले आहे. येथे सर्व बजरंग दलचे कार्यकर्ते तसेच हिंदू बांधव उपस्थित होते. सगळ्या बजरंगींनी तसेच हिंदू बांधवांनी पुतळ्याचे दहन करून निषेध दर्शवले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष मंगेश पाटील, हितेश चौकशी, दीपक फड, संकेत मते, कार्तिक आहेरवार, श्रेयस लाहे, सोनू वाघेकर, मयूर राघवानी, वैभव राय व समस्त विश्व हिंदू परिषद बजरंग दल पदाधिकारी, सदस्य आदी समाजसेवक उपस्थित होते. यावेळी झाशी राणी चौक येथे कारंजा शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री दिनेश चंद्र शुक्ला यांच्या मार्गदर्शनात पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. या पुतळा दहन कार्यक्रमासंदर्भात पाकिस्तान मुर्दाबाद आदी जयघोष करण्यात आले व या आतंकवादी भ्याड आल्याचा निषेध करण्यात आला. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
देश के गद्दारों को गोली मारो सालों को, देश के गद्दारों को गोली मारो सालों को।
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है,
जिसको चाहिए अफजल खान
उसको भेजो पाकिस्तान।
बोला नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है,
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है,
जिसको चाहिए अफजल खान
उसको भेजो पाकिस्तान,
जिसको चाहिए अफजल खान
उसको भेजो पाकिस्तान। पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद।